मित्रांनो, सध्या चालू असलेल्या पारेच्या मैदानात आत्ताच फायनलचा फेरा पळून आला मित्रांनो. फायनलमध्ये जबरदस्त अशी लढत झाली. सर्व टॉपचे बैल फायनल आले होते मित्रांनो. फायनलमध्ये मित्रांनो, राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर होता आणि त्याच्या जोडीला गर्णिकीचा राजा होता मित्रांनो. यांनी देखील सेमी जबरदस्त पास केला होता. त्यानंतर सातारचं हरिण म्हणजेच सातारा एक्सप्रेस बलमा देखील मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेला होता. बलमाबरोबर सुलतान होता मित्रांनो. त्यानंतर समीरभाई इस्लामपूर यांचा माणिक आणि त्याच्याबरोबर पाखऱ्या देखील फायनलसाठी पात्र झाले होते. त्यानंतर संभाजीनगरचा लखन मित्रांनो, हा एक प्रसिद्ध बैल आहे. अत्यंत कमी वेळात ज्याने नाव कमवले असं लखन आणि त्याच्या जोडीला वडकीकरांचा हरण्या होता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, अर्जुन आणि ओगलेवाडीचा तेजा देखील फायनलसाठी पात्र झाले होते. त्यानंतर जीवा आणि सरदार देखील होते मित्रांनो. अ, त्यानंतर जावेदभाई तांबे यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला होता पिस्तूल, ही जोडी देखील फायनलसाठी पात्र झाली मित्रांनो. फायनलला अतिशय अटी आणि तटीची लढत झाली मित्रांनो. त्यामध्ये अर्जुन आणि लखनच्या गाडीमध्ये जबरदस्त अशी लढत झाली आणि त्यामध्ये अर्जुन आणि तेजाच्या गाडीने एक नंबर केला मित्रांनो आणि ते या मैदानात एक नंबरचे मानकरी ठरले आहेत.